तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे Yavat 24 कृषी पर्यटन केंद्र, bhandgaon, तालुका 2, जिल्हा pune येथे. तर हे पर्यटन केंद्र आहे. तुम्ही ग्रुपने किंवा फॅमिलीसोबत ट्रिप करण्यासाठी एक दिवसासाठी खूप छान असा स्पॉट आहे. तर याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला करूया आपण आता व्हिडिओला सुरुवात. इथे आता आपण गाडी पार्किंगला लावल्याच्या नंतर इथं आतमध्ये हा एंट्रन्स आहे आणि इथं यांचं ऑफिस आहे. ऑफिसच्या जवळच इथं वॉशरूम आहे. इथं असा ऑफिसचा परिसर आहे. छान असं इथं फाउंटन टाईप बनवलेलं आहे. आता सध्या बंद आहे. इथं यांचा Yavat 24चा असा लोगो आहे लावलेला. तर मित्रांनो, इथं आता आपण ऑफिसमधून तिकीट घेतल्यानंतर आपल्याला ह्या अशा प्रकारचा इथं बँड मिळतो. आता हे बँड वगैरे बांधून आपल्याला एंट्री होते. नंतर आता आपण इथं आतमध्ये आलेलो आहे. बघा, एंट्रन्सलाच Yavat 24चा इथं मॅप लावलेला आहे की कुठल्या ठिकाणी कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज आहेत म्हणून. तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन व्यवस्थित बघू शकता की कुठल्या कुठल्या इथं म्हणजे एक आपण कुठून चालू केलं आहे आणि आपण कुठे कुठे आपल्याला कुठल्या कुठल्या आहे. इथं स्विमिंग पूल आहेत बघा, इथं दोन ठिकाणी. इथं hurda party वगैरे भरपूर, rain dance, zipline, swimming pool, baby swimming pool, children play area, organic farming, सर्व झिपलाईन वगैरे, boating, हे सर्व इथे ॲक्टिव्हिटी होतात. तर मित्रांनो, आता आपण बघतच आहे की शहरामध्ये जे शेती किंवा हे असायचं, आता शेतीचा तर काही प्रकारच राहिला नाही. गावाच्या जवळ म्हणजे शहरांच्या जवळ जे गाव होते ती गावं पण आता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये शहरालाच मिळत आहेत. फॅमिलीसोबत एखाद्या दिवसासाठी म्हणजे एक पूर्ण दिवस घालवण्यासाठी खूप छान असं हे पर्यटन केंद्र आहे, Yavat 24 पर्यटन केंद्र. तर तुम्ही नक्की एकदा याला भेट द्या.
हा यांचा डायनिंग एरिया आहे. तर ही डायनिंग हॉलच्या ची ही बिल्डिंग आहे आणि तुम्ही बघू शकता की किती छान असं यांनी स्ट्रक्चर असं उभं केलेलं आहे. वारली पेंटिंग सर्व ठिकाणी काढलेली आहे आणि इथं पूर्णपणे असा लाकडाचा वापर केलेला आहे आणि छान असे पेंटिंग वगैरे इथं नाश्त्यासाठी हा इथं यांचा डायनिंग हॉल आहे बघा. अशा प्रकारचा हा इथं नाश्ता व जेवणासाठी असं डायनिंग हॉल आहे. आणि इथं असं जेवण आणि तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारचा नाश्ता आहे, मिसळपाव आणि शिरा. तर मित्रांनो, हे जे YAVAT 24 कृषी पर्यटन केंद्र आहे हे सोलापूर पंढरपूर रोडवरती आहे आणि bhandgaon जे गाव आहे त्या गावाच्या जवळच म्हणजे दौंड तालुक्यामध्ये हे कृषी पर्यटन केंद्र येते. तर इथं येण्यासाठी तुम्हाला सोलापूर हायवेने तुम्ही येऊ शकता. हायवेला लागूनच म्हणजे पुण्याला जाताना डाव्या साईडला आहे किंवा सोलापूरला जाताना उजव्या साईडला हे पर्यटन केंद्र आहे. तर इथं एका माणसाला म्हणजे जर तुम्ही 12 वर्षाच्या वरती जर वय असेल तर 12 ते मग तुम्ही समजा 50-60 वर्षापर्यंत जे प्रौढ पण व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी इथं तिकिटाची किंमत आहे 865 रुपये प्रति व्यक्ती GST सह. आणि 5 ते 12 वर्षाच्या दरम्यान जे मुलं आहेत त्यांच्यासाठी इथं तिकीट प्राईस आहे 550 रुपये. त्याच्यामध्येच तुम्हाला नाश्ता, जेवण वगैरे, परत ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत, मगाशी तुम्ही ते मॅप जर बघितला असेल ते त्या मॅपमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं होतं की कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी इथं आहेत. तर त्या सर्व ॲक्टिव्हिटी तुम्ही जे आता तुम्हाला रेट जे सांगितले मी इथं त्या रेटमध्ये तुम्ही करू शकता. आणि 5 वर्षाच्या खाली जी मुलं वगैरे असतील तर त्यांना इथं निशुल्क प्रवेश आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची फी आकारल्या जात नाही. आणि आता आपण चालत चालत असतानाच तुम्ही माझ्या मागे बघू शकता इथं की ही जी आहे सफरचंदाची बाग आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इथं सफरचंदाचे फळं लागलेले आहेत. या झाडालाच भरपूर असे फळं लागलेले आहे, हे तुम्ही बघू शकता.
ये अँगल से ठीक आहे, तभी ना मग हे बघा.
तर असं काय नाही की काश्मीरमध्येच सफरचंद पिकू शकतात, आपल्या महाराष्ट्रातही सफरचंद पिकू शकतात, हे यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि मित्रांनो आता इथं इंडोर ॲक्टिव्हिटी आहे. इंडोर ॲक्टिव्हिटीमध्ये छोट्या मुलांसाठी खेळण्यांचे वगैरे हे ट्रॉले झोक्यासाठी आहे. आणि इथं इंडोर ॲक्टिव्हिटी इथं आतमध्ये आहे. आणि हा प्लेग्राऊंडचा एरिया आहे आणि मुलं इथं क्रिकेट वगैरे खेळत आहे. आणि झिपलाईन चा जो एरिया आहे, इथून पासून तर इथपर्यंत ही झिपलाईनचा एरिया आहे. हे इथं इंडोर ॲक्टिव्हिटी आहे बघा. Rules for children play area age limited 1 to 5 years. 1 ते 5 वर्षापर्यंतचेच मुलं इथं खेळू शकतात इंडोर ॲक्टिव्हिटीमध्ये या. आणि हे जे रोलिंगचं आहे, तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे इथं मुलं एन्जॉय करतायत. इंडोर ॲक्टिव्हिटीमध्ये ह्या ज्या ज्या सर्व गोष्टी आहेत आणि ह्या तुम्हाला फ्री आहे. इथं हे जे मुलं आहेत खेळत आहेत गेम बघा. आणि हे इथं लुडो खेळत आहेत लहान मुलं. आणि इथून साईडला इथं तुम्ही बघू शकता की इथं कॅरम खेळत आहेत मुलं.
पुढे गणेश
आणखी कशा प्रकारची इथं ॲक्टिव्हिटी आहे बघा.
boating, boating पुढे काय असेल ते तर सर्वांनी त्याचा आनंद घ्या आणि
अशा प्रकारचे हे नेट पण इथं आहे. नेटवरून तुम्ही चढून या साईड आणि त्या या साईडने चढून त्या साईडला उतरू शकता. आणि हे नेमबाजीच्यासाठी हे आहे. खूपच छान असं इथं मेंटेन ठेवलेलं आहे सर्व गोष्टी. कुठेही घाण वगैरे दिसत नाही आहे. आणि हे इथं पण असा एक बोर्ड आहे, Yavat 24 the real agri tourism म्हणून. आणि हे इथं लाकडाचं एक हे बनवलेलं आहे ऑडिटोरियम टाईप. आणि हा इथं स्विमिंग पूलचा एरिया आहे आणि इथं रसवंती आहे. आता खूप छान छान आणखी पण काही ॲक्टिव्हिटी आहेत. आता हुरडा पार्टी पण आहे, तर त्याला थोडा वेळ लागणार आहे, तर तुम्हाला ते पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो.
हुरडा पार्टीचा स्टॉल इथं लावलेला आहे आणि इथं बसून असं लोक हुरडा पार्टीचा एन्जॉय करत आहेत, बघू शकता तुम्ही. आता आम्ही पण खाणार आहे. तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कणीस आहे, बोरं आहे, इथं मिठाईमध्ये आहे रेवडी वगैरे आणि हुरडा म्हणजे चटणी वगैरे आहे. आताच आम्ही हुरडा पार्टी पण एन्जॉय केलेली आहे आणि आता तुम्हाला मी स्विमिंग पूल पण दाखवलेला आहे. तर आता चालूया आपण बघूया आणखी काय काय ॲक्टिव्हिटी आहे आपल्या. आता आपण जिथं हुरडा पार्टी केली होती त्याच्या बाजूलाच इथं एक छोटासा असा तलाव आहे आणि तलावामध्ये boating पण चालते. ही boating पण त्याच ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणजे फ्रीमध्ये येते. आपण जे आपला इथला जे पॅकेज असते, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 865 रुपये पर पर्सनमध्ये ही पण याचे तुम्हाला वेगळे पैसे द्यावे लागत नाही. फक्त जे झिपलाईनची ॲक्टिव्हिटी मी तुम्हाला दाखवली त्या ॲक्टिव्हिटीचेच तुम्हाला per person 50 rupees extra pay करावे लागतात. आणि हा यांचा गार्डनचा एरिया आहे आणि याच्या बाजूलाच इथं छान असं गणेश मंदिर बांधलेलं आहे. मंदिर पण बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे. तर अशा इथं पायऱ्या आहे आणि इथं छान अशी संगमरवरी दगडामध्ये गणेशाची मूर्ती स्थापन केलेली आहे. रिद्धी सिद्धीचे दाता श्री गणेशजी. महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मित्रांनो तुम्हाला की इथं ठिकठिकाणी टॉयलेटची म्हणजे वॉशरूमची व्यवस्था खूप भरपूर ठिकाणी केलेली आहे आणि स्वच्छ आणि टापटीपणा मेंटेन ठेवण्याचं काम इथं केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला कुठेही इथं घाण झालेली अशी दिसत नाही.
आता आपण आलेलो आहे इथं हँगिंग ब्रिजवरती आणि बघू शकता तुम्ही खूप मोठा असा परिसर आहे ॲक्टिव्हिटीजसाठी हा. आणि इथे वॉशरूम आहे लेडीज आणि जेंट्ससाठी. आणि अशा प्रकारे हे आपले लोक आनंद घेत आहे. हे या ॲक्टिव्हिटीचा आपण इथं आनंद घेतलेला आहे. आणि आता जेवणाचा वेळ होत आहे दुपारच्या. हे बघू शकता तुम्ही tracter ची राईड आहे. या अशा प्रकारची ट्रॅक्टरची राईड ही पण एक ॲक्टिव्हिटी इथं आपल्याला अनुभवायला मिळते. ऑर्गॅनिक शेतीचा पण अनुभव आपल्याला येतो. विविध प्रकारचे असे बागा वगैरे लावलेले आहेत. हे तुम्ही माझ्या साईडला इथं बघू शकता, हे डाळिंबाची बाग आहे. तर खूपच छान पद्धतीने इथं सर्व नियोजन केलेलं आहे. छान असं वातावरण इथं आहे. आणि आणखी पण आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी खूप गोष्टी दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर एक लाईक मारा. आणि तुम्हाला पण यायचं असेल तर इथं या तुम्ही, तुम्हाला Parking वगैरे फ्री असणार आहे. फक्त जी तुमची Entry Fee आहे ते तुम्हाला भरावं लागणार आहे. तर मी तुम्हाला आधी तर व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, तरी पण जर तुमच्या लक्षामध्ये नसेल राहिलं तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहिती आणि याचा पूर्ण Address वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये देईल. मित्रांनो, आता फिरता फिरता आपला जेवणाचा टाईम झाला होता, तर आता मी जेवण करून घेतलेलं आहे. आतमध्ये खूपच गर्दी असल्यामुळे तिथं व्हिडिओ शूट करता आला नाही. जेवणामध्ये 2 भाज्या, थालीपीठ, चपाती, बाजरीची भाकरी आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन वगैरे होते, पनीरची भाजी होती. तर खूप छान असं जेवण होतं. जेवणाची क्वालिटी पण खूप छान होती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण boating चा आनंद घेत आहे.
चौथी बारी आमची आता.
खाली खाली जाईल ना?
नाही नाही.
टर्नवर ध्यान राहू द्या फक्त. आणि धडकलं तरी काय होत नाही.
अशा प्रकारचं हे तळं मी तुम्हाला जे मगाशी दाखवलं होतं, परंतु त्यावेळेस खूप इथं गर्दी असल्यामुळे वेळ लागला आपल्याला boating करायसाठी. आता आपण boating चा असा आनंद घेत आहे आणि खाली तुम्ही बघू शकता स्वच्छ असं पाणी आहे, कारण की हे बनवलेलं तळं आहे, खास boating साठी ते तळं बनवलेलं आहे मित्रांनो.
ते लय आत चाललं, आत चाललं, कडीन गेलं पाहिजे.
अशा प्रकारे इथं 3 बोट आहेत आणि तिन्ही बोटीमध्ये तुम्ही येऊ शकता. ही पण ॲक्टिव्हिटी आपल्या जी पहिले आपण जे तिकीट काढलेलं असते त्याच्यामध्येच असते, याचे वेगळे काही पैसे नाहीत.
थांबा की, थांबते का बघू.
तर चला करूया एन्जॉय. मी खूप एन्जॉय केलेला आहे आज.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपला संपूर्ण हा परिसर फिरून आणि फिरून झाले, हा संपूर्ण परिसर आता आपला फिरून झालेला आहे. आणि आज खूप एन्जॉय केला मी इथं येऊन. YAVAT 24 कृषी पर्यटन केंद्र इथं येऊन आज खूप आनंदाचा अनुभव घेतलेला आहे आणि खरंच खूपच नैसर्गिक वातावरण इथं आहे. आणि आता वेळ झालेली आहे आपली घराकडे जाण्याची. तर मित्रांनो, खूपच छान असा अनुभव इथं आलेला आहे. तर आणि तुम्ही पण या असं मी म्हणेल, कारण की आता ह्या ज्या गोष्टी आहेत ऑर्गॅनिक शेती वगैरे आणि ही जे ॲक्टिव्हिटीज इथं आहेत त्याचा अनुभव आपण घरी राहून तर नाही घेऊ शकत, म्हणून म्हणतोय की तुम्ही पण या आणि इथं आनंद घ्या. तर व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.